नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गुढीपाडवा विशेष स्पेशल थाळी.
अशी ही आपली गुढीपाडवा स्पेशल थाळी तयार आहे. मस्त पुरी, chole, घरी केलेल्या चक्क्याचं shrikhand, jeerarice, daalfry, चैत्र स्पेशल aambedal आणि मस्त लोणचं. सो तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीखंडपुरी रेशीम गुढी, श्रीखंडपुरी रेशीम गुढी, लिंबाचं पान. तुम्हाला सगळ्यांना नववर्ष सुखाचं जावो छान. Manali's Food for Soulच्या सगळ्या प्रेक्षकांना नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
इथं सगळ्यात आधी आज आपण जे आपल्याला घरी श्रीखंड करायचं आहे त्याच्यासाठी आपण घरीच चक्का करणार आहे आणि त्या चक्क्यासाठी आपण आदल्या दिवशी सकाळी आपण दही लावून घ्यायचं आहे. इथं मी 1.5 लिटर म्हशीचं दूध उकळून ते कोमट करून घेतलं आहे. उन्हाळा असल्यामुळे आपल्याला कोमट दुधातच हे विरजण लावायचं आहे आणि त्याची सगळी साय अशी दुधात एकजीव करून मगच आपल्याला ह्याच्यात आपलं दह्याचं विरजण घालायचं आहे. ह्या सगळ्या दुधात ही अशी साय व्यवस्थित एकजीव झाली की त्या दुधाला एक छान घट्टपणा येतो आणि आपलं दही अगदी घट्ट विकतसारखं छान लागतं. आता यामध्ये या कोमट असलेल्या दुधामध्ये आपण एक मोठा चमचा विरजण म्हणजेच दही घालून ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आधी दही असं हातानं एकसारखं करायचं म्हणजे पाणी आणि दही वेगळं होत नाही. ह्या दुधात घातलेलं हे दह्याचं विरजण आपल्याला अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे विरजणाचं दही सगळीकडं व्यवस्थित मिक्स होईल. आणि असं हे व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला हे झाकून व्यवस्थित दही लागेल. सो साधारण 7 ते 8 तासात हे छान असं घट्टसर दही लागतं. आता मी पाडव्याच्या आदल्या दिवशी सकाळी हे दही लावून घेतलं आहे आणि आता रात्री हे छान मस्त असं घट्ट दही लागलं आहे. आता मी हे रात्रभर दही फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून दह्याला छान असा घट्टपणा येईल. आता दुसरी तयारी म्हणजे आदल्या रात्री आपल्याला जे chole करायचे ते आपण गरम पाण्यात भिजवून घेतलेत. इथं तुम्हाला जेवढे chole लागणार आहेत, साधारण माणसी एक मूठ chole असा अंदाज असतो. सो तुमच्याकडे जेवढी माणसं जेवायला असणार आहेत त्या अंदाजानं तुम्ही हे chole व्यवस्थित गरम पाण्यात भिजवायचे, जेणेकरून chole छान भिजतात आणि अगदी मऊसर असे शिजतात. आता याच्यात अजून एक टीप म्हणजे रात्रीच आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपले खडे मसाले आहेत त्याच्यामध्ये तेजपान, दालचिनीचा तुकडा, आणि चहाची जी डीप बॅग येते ती एक घालून ठेवायची आहे. यानं तुमच्या छोल्याला कलरही छान येतो आणि चवही तेवढीच छान येते. आता हे असे सगळे chole आपल्याला रात्रभर भिजवत ठेवायचे आहेत. मी कुकरचं झाकण लावून हे झाकून ठेवते. आता याचबरोबर आपण आदल्या दिवशी तयारी काय काय करून ठेवता येईल जेणेकरून सकाळी अगदी झटपट स्वयंपाक होईल ते बघूया. जे कोरडं सामान आहे ते आपल्याला सगळं काढायचं आहे. इथं मी 2 टोमॅटो, 2 कांदे, 1 बटाटा, लसूण असं सगळं व्यवस्थित साईडला काढून ठेवलं आहे. जो पुलावसाठी आपल्याला तांदूळ काढायचा आहे तो पुलावसाठी तांदूळही मी इथं वर काढून घेतलेला आहे. खास चैत्र स्पेशल अशी आपण हरभऱ्याची aambedal करणार आहोत, त्याच्यासाठी ही हरभऱ्याची कोरडी डाळ आपण इथं काढून घेऊया. श्रीखंडासाठी मी इथं बदामाचे काप करून ठेवलेत आणि त्याच्याबरोबर इलायची पूडही काढून ठेवली आहे. अशी सगळी जय्यत तयारी जर आदल्या दिवशी असेल तर तुमचा सकाळी एका तासाच्या आत सगळा सागरसंगीत स्वयंपाक तयार होतो. तुम्ही पूजाही करू शकता आणि गडबड न होता व्यवस्थित स्वयंपाक करता येतो. सो कुठल्याही पाहुणे येणार असतील, कुठलाही सण असेल आणि सागरसंगीत स्वयंपाक करायची मुख्य टीप हीच असते की तुमची मॅनेजमेंट परफेक्ट पाहिजे. इथं तळणाचं साहित्यसुद्धा मी काढून ठेवलं आहे. आता इथं डाल फ्रायसाठी तुरीची डाळ आणि थोडीशी त्याच्यामध्ये मुगाची डाळ अशी ही डाळ काढून ठेवते आहे. सो सगळे तांदूळ, डाळी, भाज्यांना लागणाऱ्या भाज्या, जे जे कोरडं सामान आहे ते व्यवस्थित मी एका साईडला काढून ठेवलं आहे. तुमची एवढी तयारी असेल तर तुमचा सकाळचा कमीत कमी अर्धा ते पाऊण तास वाचतो, स्वयंपाक झटपट होतो आणि त्याचबरोबर कमी वेळात आपल्याला बाकीच्या गोष्टीही फास्ट मॅनेज करता येतात. म्हणजे ज्यांचं ऑफिसचं रुटीन असतं किंवा आपल्याला बाहेर जायचं असतं त्या गडबडीतसुद्धा तुम्ही हा सगळा स्वयंपाक तासाभराच्या आत करू शकता. सो ही झाली आदल्या दिवशीची तयारी. आता सकाळची तयारी काय काय करायची, जो ॲक्च्युअल आपल्याला स्वयंपाक सुरू करायचा आहे त्याच्या आधी ज्या आपण डाळी तांदूळ भिजवून घ्यायचं आहे त्या सगळ्या डाळी आणि तांदूळ इथं भिजवून घ्यायच्या. हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ ही सगळी डाळी आपण भिजवून घेतल्यात. दुसरी गोष्ट म्हणजे जे chole आपण रात्रभर गरम पाण्यात भिजवून घेतले होते ते chole एक बटाटा घालून मी कुकरला शिजायला ठेवणार आहे. म्हणजे तुमच्या मेन स्वयंपाक करायच्या आधी जेव्हा सगळे पदार्थ शिजलेले असतात, डाळी भिजलेल्या असतात, तेव्हा स्वयंपाकही खूप फास्ट होतो. आता सगळ्यात पहिला पदार्थ आपण करणार आहोत तो म्हणजे chole. त्याच्यासाठी इथे मी 2 कांद्याचे उभे बारीक तुकडे आणि 2 टोमॅटोचे बारीक तुकडे करून आपण त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्याचमध्ये मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 0.75 इंच आल्याचा तुकडा घालून याची बारीक छान अशी ग्रेव्ही करून घेणार आहे.
ही ग्रेव्ही इकडं झाली आणि हे छोलेही आपले तेवढ्या वेळात शिजलेत. chole रात्रभर भिजलेले असल्यामुळं 5 ते 6 शिट्ट्यात अगदी असे मऊसर शिजतात. तुमच्याकडे जर chole खूप शिजत नसेल असं वाटत असेल तर तुम्ही चिमूटभर सोडा घालू शकता. आता सगळ्यात पहिला पदार्थ करायला घेऊया chole. आपली सगळी तयारी जय्यत छान झाली आहे. छोल्यासाठी इथं मी 7 ते 8 चमचे तेल घेतलं आहे आणि हे तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. हे तेल गरम होऊस तोपर्यंत आपले जे chole शिजलेत त्यातले काही chole मी असे आपण पावभाजी जे स्मॅशर असतो त्याच्या साह्यानं थोडेसे दाबून घेणार आहे, जेणेकरून ग्रेव्ही थोडीशी दाट होते आणि हे मध्ये मध्ये chole चवीलासुद्धा अगदी छान लागतात. असे थोडे chole असे आपण सगळे नाही, काही chole आपण असे दाबून घ्यायचे. आता याच्याचमध्ये जो मी एक बटाटा शिजवून घेतला होता तो असा हातानं मॅश करून घेते. या सगळ्यांना तुमची ग्रेव्ही छान दाट होते आणि चवही सुंदर येते. आता आपलं असं तेल मस्त तापलंय, याच्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे घालतोय. जिरे मस्त तडतडले की मग आपण याच्यामध्ये घालूया 1 चमचा लाल तिखट. आता या लाल तिखटानं छोल्याला छान कलरही येतो, पण लाल तिखट घातल्या घातल्या आपल्याला ही ग्रेव्ही, ही फोडणी हलवायची आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा साखर टाकली जेणेकरून त्याला छान तवंग येईल. जेव्हा आपण सणासुदीला पाहुणे येणार असतो आणि भाज्या करत असतो तेव्हा ही टीप अवश्य लक्षात ठेवायची. तेलात लाल तिखट आणि लगेच साखर टाकून ते छान हलवायचं, त्याला एक छान मस्त तवंग येतो. आता आपण याच्यामध्येच जी मगाशी कांदा, टोमॅटो, आलं लसूण याची जी ग्रेव्ही केली होती ती सगळी याच्यामध्ये घालून आपल्याला ही ग्रेव्ही व्यवस्थित भाजून घ्यायची. कांदा आणि टोमॅटो दोन्ही कच्चं असल्यामुळं कांद्याचा कच्चेपणा पूर्ण निघून जाऊपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. अशी ग्रेव्ही ही व्यवस्थित छान भाजली गेली की सगळ्या मसाले आपल्याला मग याच्यामध्ये घालायचे. आता ही ग्रेव्ही अशी आपली खूप छान भाजली गेली आणि आपण तेलात लाल तिखट टाकलेलं असल्यामुळे त्याला कलरही खूप छान आला आहे. आता आपण आपले सगळे मसाले इथं 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला, हे सगळं घालून आपल्याला व्यवस्थित परत एकदा हे परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे chole मसाला असेल, पंजाबी मसाला असेल तरीसुद्धा आपण याच्यामध्ये घालू शकतो. आणि आपल्याला नंतर हे झाकून थोड्या वेळ छान दणदणीत वाफ काढून घ्यायची, म्हणजे मसाले सगळे छान एकजीव होतात. आता याच्यामध्ये मी 2 टीस्पून हातावर बारीक करून अशी कसुरी मेथी घालतीये. यानं तुमच्या छोल्याला अगदी सुंदर अशी टेस्ट येते. आणि आपल्याला या ग्रेव्हीतच बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. ही सगळी ग्रेव्ही अशी छान एकजीव झाली, याच्यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया.
मीठ घालून आपण हे छान एकजीव परतून घेतलं की आता यामध्ये आपण जे chole मगाशी शिजवून थोडेसे जे स्मॅश करून घेतले होते ते chole आपण याच्यामध्ये घालून घेऊया. या छोल्यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं नाही आहे, कारण त्याच्यामध्ये या सगळ्या खडे मसाल्याचा आपण जे चहाची बॅग टाकली होती त्याचा सगळ्याचा फ्लेवर छान उतरलेला असतो. त्यामुळं आपल्याला हे पाण्यासकट शिजलेले chole याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे सगळं व्यवस्थित हलवून आपल्याला एक 10 ते 12 मिनटं याला व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे. आणि हे chole इतके चवीला सुंदर होतात की तुम्ही या कृतीनं अवश्य करून बघा. सो आजच्या या खास पाडव्यासाठी आपण जी काही पूर्वतयारी केली होती ती पूर्वतयारी इतकी छान होते आणि त्यामुळं मेन स्वयंपाकाला आपल्याला अगदी कमीत कमी असा वेळ लागतो. सो या पद्धतीनं कुठलाही स्वयंपाक असेल सो अशी पूर्वतयारी करून आपण व्यवस्थित वेळेचं नियोजन करून पाहुण्यांसाठी किंवा कितीही माणसं जेवायला येणार असतील, सण असेल तर अतिशय सुंदर स्वयंपाक अतिशय कमी वेळात करू शकतो. सो आपण chole शिजवून ते व्यवस्थित उकळाव्यासाठी ठेवलेत. आता आपण आपली डाळ शिजली आहे दाल फ्रायची, ती आपण त्याला फोडणी घालून घेऊया. त्याच्यासाठी मी इथं तेल तापेस तोपर्यंत लसूण बारीक करून घेते. तेल आपलं छान तापलंय, त्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे घालतोय. chole जेव्हा स्वयंपाकात असतात तेव्हा छोल्यांबरोबर jeerarice dal fry combination अफलातून जातं. तेव्हा मूळ एकदा आपला गोडाचा पदार्थ ठरला की त्याच्याबरोबर कुठली भाजी, मग साईडचा आयटम काय हे ठरवायला अगदी सोपं जातं. सो पुरी, chole, श्रीखंड हा तर छान मेनू जातोच, पण त्याच्याबरोबर jeerarice दाल फ्रायसुद्धा अगदी सुंदर लागतो. सो आता हे जिरे छान तडतडलेत आणि त्याच्यामध्ये आपण जो आपला लसूण बारीक करून घेतला होता तो लसूण आणि 1 चमचा लाल तिखट आपण या फोडणीत घातलंय. त्याच्याचबरोबर एक तमालपत्र, 2 लवंगेचे तुकडे आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा, थोडीशी 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, अशी सगळी खमंग चुरचुरीत फोडणी आपण करून घेतली आहे. आणि या फोडणीतच आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालतोय. जेव्हा आपण फोडणीत हे सगळं साहित्य घालतो तेव्हा त्या सगळ्या मसाल्याची चव तेलात छान उतरते. इथं मी अर्धा टीस्पून हळदही घालून घेतली आहे आणि ह्या सगळ्या खमंग अशा फोडणीत आपण जी तुरीची डाळ शिजवून घेतली होती ती आपण घालणार आहोत. याच फोडणीत आपण पाव टीस्पून हिंग घालून घेतला आहे. आता ही अशी आपली चुरचुरीत अशी छान फोडणी झाली आहे. याच्यामध्ये आपण जी शिजवलेली तुरीची डाळ आहे ती छान घोटून घालायची. तुरीच्या डाळीनं जर खूप पित्त होत असेल तर तुम्ही निम्मी तुरीची डाळ निम्मी मुगाची डाळ असंही प्रमाण घेऊ शकता. ज्यांना तुरीच्या डाळीचा खूप त्रास होत असेल तर तुरीची डाळ पूर्ण वगळून फक्त मुगाच्या डाळीचा दाल फ्रायसुद्धा तेवढाच चवीला छान लागतो. इथं मी पाऊण भाग तुरीची आणि पाव भाग मुगाची अशा डाळीचं प्रमाण वापरलं आहे. आता ह्या डाळीलासुद्धा आपल्याला 10 ते 12 मिनटं व्यवस्थित उकळी फोडून घ्यायची आहे.
<clears throat> एक टीप सांगते, कुठलाही भाजी असेल किंवा वरण असेल, डाळ असेल, त्याच्यात सगळे मसाले घातल्यावर जेव्हा आपण गरम पाणी घालतो त्याच्यानंतर तो पदार्थ किमान 7 ते 8 मिनटं व्यवस्थित उकळला गेला पाहिजे. जेणेकरून खूपदा काय होतं, आपण एखादी दुसरी उकळी आली की तो पदार्थ बंद करतो, गॅस बंद करतो. पण असं न करता त्याला व्यवस्थित उकळी काढून बघा आणि तुम्हाला मग फरक जाणवेल की तुमचा पदार्थ सगळे मसाले इतके सुंदर उतरलेत. इथे मगाशीच आपली डाळ उकळूपर्यंत मी जो आपण jeerarice करायचा आहे त्याच्यासाठी पाण्याचं आदण ठेवलं होतं. जिरा राईससाठी पाणी आपण मोजून नाही घेणार आहोत, तर मोठ्या भांड्यामध्ये भरपूर पाणी व्यवस्थित आपण घेऊन ते पाणी उकळत ठेवायचं आहे आणि पाण्याला साधारण उकळी फुटायला लागली की आपण जो तांदूळ भिजवलेला होता तो त्याच्यामध्ये घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ, मीठ नकळत थोडंसं जास्त लागतं कारण आपण याचं वरचं पाणी आपण काढून टाकणार आहोत. आणि याच्यामध्ये खडे मसाले म्हणजे 3 लवंगा, दालचिनी, एक दगडफूल आणि तेजपान हे सगळं टाकून असा हा भात व्यवस्थित मोकळा शिजेपर्यंत आपण ह्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि मग चाळणीमध्ये आपण हा भात मोकळा करून व्यवस्थित गार करून घ्यायचा आहे. आता ह्या पाण्यात जे वर राहिलेलं पाणी दिसतंय ते सगळे आपण अशा चाळीत निथळून घ्यायचं आहे आणि हा भात पूर्ण गार करून घ्यायचा आहे. आता हा साधारण 1 तासाभरात भात पूर्ण मोकळा होतो आणि गारही होतो. तुम्ही गरम असताना जर याला फोडणी घालायला गेला तर तो भात गिचका होतो आणि चिकट होतो. पूर्ण गार झाल्यावरच मग आपल्याला ह्याचा jeerarice करून घ्यायचा आहे. असा जिरा राईससाठी मोकळा आपला भात छान तयार झाला आहे, तो गारही झाला आहे. आणि आता त्याला जिऱ्याची फोडणी घालायसाठी मी इथं 4 ते 5 टीस्पून तेल घेतलं आहे. आता jeerarice करताना कायम आपल्याला साधे जिरे थोडे आणि मेन मुख्य घटक म्हणजे शहाजिरे घालायचे. तर हे शहाजिरे असे थोडेसे बारीक, नेहमीच्या जिऱ्यांपेक्षा बारीक आणि थोडेसे काळपट रंगाचे असतात, पण या शहाजिऱ्यांनीच आपल्या जिरा राईसला अतिशय खमंग आणि छान चव येते. सो इथे आपण साधारण 3 टीस्पून शहाजिरे घालून घ्यायचे. मी तर अर्धा टीस्पून नेहमीचे जिरे आणि 3 टीस्पून शहाजिरे घालून घेतलेत. आणि मग हे छान व्यवस्थित तेलात तडकले, व्यवस्थित चुरचुरले की मग आपण याच्यामध्ये 1 टीस्पून हिंग आणि बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आहे. त्यांना भाताला एक छान रिफ्रेशिंग अशी मस्त चव येते. तुम्ही बाकी सगळे पदार्थ तयार करून झाल्यावर मग सुद्धा हा jeerarice फोडणी घालू शकता, कारण भात तयार असेल मोकळा की अगदी 5 ते 7 मिनिटातच ह्याला छान वाफ भरते आणि आपण लगेचच पानामध्ये हा वाढू शकतो. तेव्हा जेव्हा कोणी पाहुणे येणार असेल तेव्हा jeerarice dalfry हा एक छान मेनू करता येतो, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला भात आधी करून ठेवता येतो. आता ह्याच्यामध्ये मी अजून एक टिप सांगते की ह्याच्यामध्ये आपल्याला 2 टीस्पून तूप घालायचं आहे. या तुपानं जिरा राईसला एक खूप छान असा तुपाचा मस्त खमंग फ्लेवर येतो.
आता ह्याच्यामध्ये आपण जो मगाशी मोकळा भात जिरा राईससाठी जो शिजवून गार करून घेतला होता तो हाताने असा मोकळा करून घालायचा आहे, जेणेकरून तो चिकट होणार नाही आणि त्याचे असे गट्टे राहणार नाहीत. आणि मग हे सगळे छान शहाजिरे, आपण त्याच्यात घातलेले खडे मसाले आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सगळं व्यवस्थित आपल्याला हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे. आपण खालून भात व्यवस्थित हलवून हलक्या हाताने तो परतून घ्यायचा आहे, जेणेकरून भाताचं जे अखंड शीत आहे ते मोडलं जाऊ नये आणि आपला भात इतका छान मोकळा, तेवढाच छान शिजलेला आणि मस्त पांढरा शुभ्र असा झाला आहे. सो आपली पूर्वतयारी इतकी छान झाली होती, त्यामुळं अगदी कमी वेळात एक गोष्ट शिजूपर्यंत दुसरी गोष्ट फोडणीला घालायची. ह्या तंत्रानं आपलं chole, त्याच्यानंतर daalfry, आपला भात हे सगळे मुख्य आयटम तयार झालेले आहेत. आता चौथीसुद्धा ही सुद्धा पूर्वतयारी महत्त्वाची आहे, ज्याच्यामध्ये आपण आदल्या दिवशी सकाळी दही लावून घेतलं होतं, रात्री लागलेलं दही आपण फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता सकाळी आपण याचा चक्का तयार करतोय. त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपण असं हे मलमलचा जो कपडा असतो किंवा कुठलाही कॉटनचा कपडा असतो तो स्वच्छ धुवून व्यवस्थित त्याच्यामध्ये हे असं सगळं दही आपल्याला घालून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे याच्यामधलं जे दह्यातलं पाणी असेल हे सगळं निघून जाऊन घट्ट असा छान चक्का तयार होतो. तुम्ही जर एकदा हा चक्का घरी केला तर मी तुम्हाला खात्रीशीर सांगते, तुम्ही परत कधीही विकतचं श्रीखंड आणणार नाही, कारण घरी तयार केलेल्या चक्क्याचं श्रीखंड चवीला इतकं सुंदर होतं आणि अर्थातच पुरवठीही पडतं. त्यामुळं असं हे सगळं दही आपल्याला या मलमलच्या दुहेरी कपड्यात बांधून ते जिथे नळ असतो तिथं किंवा ज्याला तुम्हाला आधार देता येईल असं आपल्याला ते व्यवस्थित गोल तो फडकं फिरून ते बांधून ठेवायचं आहे. तुम्ही या पद्धतीनेही बांधून ठेवू शकता किंवा एखाद्या चाळणीवर किंवा मोठ्या जाळीदार अशा भांड्यात त्याच्यामध्ये आपण हे चक्क्याचं फडक्यात घातलेलं मिश्रण व्यवस्थित ठेवून त्याच्यामध्ये एखादी जड वस्तू, आपल्याकडे खलबत्ता असतो किंवा दुसरी कुठलीही जड वस्तू आपण याच्यावर ठेवायची. सो साधारण तासा दीड तासात आपला घट्टसर असा हा चक्का तयार झाला आहे. याच्यातनं सगळं हे जे पाणी आहे हे पाणी हे खरं तर वे प्रोटीन आहे, सो तेही तुम्ही दुसऱ्या कुठल्याही पदार्थात वापरू शकता. आता हा जो चक्का इतका छान आणि घट्टसर तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. पाण्याचा अगदी थोडाही अंश याच्यामध्ये शिल्लक नाही आहे आणि मस्त अगदी जसा डेअरीमध्ये विकत मिळतो तेवढा सुंदर असा हा चक्का आपला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं कुठलंही जास्त वेळ न घालवता किंवा कुठलीही एक्स्ट्राची प्रोसेस न करता हा चक्का तयार झाला. आता हा चक्का अशा मी मोठ्याच या चाळणीनं गाळून घेणार आहे, त्यामुळं तुमचं श्रीखंड अगदी मुलायम मौसूद होतं, अगदी तोंडात घातल्या घातल्या लोण्यासारखं मऊ ते विरघळतं.
सो असं हे सगळं चक्का मी गाळणीच्या साहाय्यानं गाळून घेतला आहे. इथं मी पाऊण वाटीत कोमट केलेल्या दुधात 8 ते 10 केशर काड्या भिजवून ठेवल्या होत्या, जेणेकरून केशराचा सगळा अर्क त्या दुधामध्ये व्यवस्थित उतरेल. आता जेवढा साधारण चक्का असतो त्याच्या पाऊण भाग किंवा थोडीशी कमी आपल्याला साखर घालायची आहे. तुमच्या गोडाच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये साखरेचं प्रमाण घालायचं आहे. इथं मी जेवढा चक्का होता त्याच्या पाऊणला थोडीशी कमी साखर, केशरयुक्त दूध आणि 2 टीस्पून इलायची घातली आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या घरगुती केलेल्या श्रीखंडाला केशरचा फ्लेवर इतका सुंदर उतरतो की तुम्ही आवर्जून करून बघा. तुमच्या घरी जर आंब्याचा पल्प तयार असेल तर तुम्ही आंब्याचा पल्प घालून हे आम्रखंडसुद्धा याच पद्धतीनं करू शकता. आता इथे आपलं श्रीखंड तयार झालं आहे आणि आपण आपला पुढचा पदार्थ करणार आहोत ते म्हणजे aambedal. चैत्र सुरू झाला आहे, मस्त कडक उन्हाळा पडला आहे, बाजारात इतक्या छान कैऱ्या मिळत आहेत, तेव्हा aambedal ही झालीच पाहिजे. त्याच्यासाठी मी इथं 1.5 कप हरभऱ्याची डाळ सकाळी गरम पाण्यात भिजवून ठेवली होती. 3 ते 4 तास भिजवली की ती छान अशी तुकडा पडेल अशी भिजते. आता ही डाळ याच्यामध्ये वाटलेली थोडीशी कैरी किसून, कैरी ज्याप्रमाणे आंबट आहे त्या प्रमाणात आपल्याला ही कमी जास्त करायची आहे. तिथं कैरी किसून मी घातली आहे. चवीप्रमाणे मीठ, त्याच्यानंतर इथं एक हिरवी मिरची घालून घेतोय आणि थोडीशी अगदी कोथिंबीर. इथं तुम्ही लाल तिखटाची किंवा पूर्ण हिरव्या मिरचीचीही करू शकता. इथं आज मी थोडंसं त्याला लालसर कलर यावा म्हणून मी त्याच्यात 1 टीस्पून लाल तिखट घालून घेते. याच्यामध्ये थोडेसे आपल्याला पाव टीस्पून जिरे घालून घ्यायचे आहेत आणि अर्धा टीस्पून साखर. तर जो ही आंबट तर असतेच, तिखट करतो, त्याच्यात थोडीशी गोडसरसर चवीला खूप छान लागते. अशी ही आपल्याला मिक्सरला अशी जाडसर भरड वाटून घ्यायची आहे. ही बारीक अगदी वाटायची नाही आहे किंवा खूप मोठे डाळीचे तुकडे तसेच राहतील अशी ही वाटायची नाही आहे. साधारण भरड मऊसर अशी ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता ह्या आंबे डाळीची सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे याची फोडणी. अगदी चुरचुरीत आणि खमंग फोडणी आपल्याला करायची आहे. याच्यासाठी मी तर 5 टीस्पून तेल व्यवस्थित तापवून घेतलं आहे आणि ते तेल तापलं की याच्यामध्ये आपल्याला 2 टीस्पून मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की मग आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. हळदीनं ह्याला छान असा लालसर छान कलर येतो. आता मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये आपण 1 टीस्पून हिंग घालायचं आहे आणि 1 टीस्पून जिरे. ह्या सगळ्या मोहरीतच मोहरी, जिरे हे छान तडतडले गेले पाहिजे, त्याचा आवाज आला पाहिजे, म्हणजे आपली फोडणी कच्ची राहत नाही. आता याच आपल्याला फोडणीत सुक्या मिरच्या असतात, ज्या काश्मीरी मिरच्या असतील किंवा तुमच्याकडे ज्या कुठल्याही सुक्या मिरच्या असतील, लाल मिरच्या, ती आपल्याला लाल मिरची, सुकी मिरची घालून घ्यायची आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. जेवढी तुमची फोडणी छान चुरचुरीत होईल, मस्त खमंग होईल, तेवढीच या आंबेडाळीला चव छान येईल. या उन्हाळ्याच्या दिवसात थोडीशी आंबट, गोडसर आणि तिखट अशी aambedal चवीला खरंच खूप सुंदर लागते. इथं मी 1 टीस्पून लाल तिखटही घातलं आहे, जेणेकरून या आपल्या आंबेडाळीला थोडासा हिरवा, लालसर आणि पिवळसर असा कलरसुद्धा खूप छान येईल. अशी सगळी फोडणी आपण याच्यामध्ये घालून हे फोडणी आपल्याला या सगळ्या वाटलेल्या डाळीमध्ये व्यवस्थित एकजीव करायची आहे. पाडवा स्पेशल श्रीखंड तर असतोच, कारण श्रीखंड दही आहे, त्याची थंड प्रवृत्ती असल्यामुळं या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाडव्यासाठी खास श्रीखंडपुरीचा बेत होतो. पण चैत्र असल्यामुळे त्याच्याबरोबर तुम्ही जर aambedal केली तर तुमचा पाडवासुद्धा अगदी खास विशेष असा होऊन जाईल. सो हा सगळ्या पाडव्याचा मेनू तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसात तुमच्याकडे मित्रमंडळी येणार असतील, पाहुणे येणार असेल, तुमच्या पाहुण्यांमध्ये कुणाचं लग्न ठरलं असेल आणि केळवण करायचं असेल तर हा सगळा मेनू खास उन्हाळ्याच्या दृष्टीनं अगदी सुंदर असा आहे. फक्त श्रीखंडाच्या जागी तुम्ही आम्रखंड किंवा आमरस असा फेरबदल करू शकता. आता आजचा शेवटचा पदार्थ आपण करत आहोत तो म्हणजे पुरी. श्रीखंड म्हटल्यावर अर्थातच पुरी आली. त्याच्यासाठी इथं मी 2 कप गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये अर्धा कप रवा, जो बारीक रवा असतो तो रवा, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी 4 टीस्पून तेल कडकडीत करून एकदम गरम असं व्यवस्थित तापवून त्या कडकडीत तेलाचं मोहन याच्यामध्ये घालून घट्टसर अशी आपण कणिक मळून घेतली आहे. तुमची कणिक मळून झाली आणि तुम्ही ती एक अर्धा तासच भिजायला ठेवली की तिकडं लगेच तेल तापायला ठेवायचं. या छोट्या छोट्या टिप्स असतात, पण ह्यानं तुमचा वेळ खरंच खूप वाचतो आणि आपल्याला खूप कमी वेळात सगळ्या सागरसंगीत स्वयंपाक करता येतो. सो इथं मी तेल आधीच तापायला ठेवलं होतं आणि अशी जाडसर, थोडीशी जाडसर पुरी घालून आपल्याला ही पुरी वरून दाबायची, जेणेकरून त्याच्यात छान हवा भरली जाईल आणि आपल्या सगळ्या पुऱ्या छान टम्म अशा फुगतील. अशा सगळ्या पुऱ्या आपल्याला लाटून त्या व्यवस्थित छान तळून घ्यायच्यात. तुम्ही जर एकटे असाल तर तुम्ही पुऱ्या सगळ्या लाटून ठेवू शकता आणि मग लागतील तशा पुऱ्या आपण तळून घेऊ शकतो. फक्त पुऱ्या लाटून झाल्या की त्या मलमलच्या कपड्यामध्ये झाकून ठेवायच्या, जेणेकरून तुमची कणिक किंवा लाटलेल्या पुऱ्या कोरड्या पडता कामा नयेत आणि मग तुम्ही लागेल तशा ह्या पुऱ्या तळून घेऊ शकता. अशा आपल्या सगळ्या पुऱ्या टम्म फुगल्यात, कारण आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर घातली होती. सो पिठी साखर आणि रवा या दोन्ही गोष्टींमुळे तुमची पुरी छान फुगलेली राहते. सो इथे असा आपला मस्त सागरसंगीत पुरी, chole, हरभऱ्याची वाटली डाळ, shrikhand, jeerarice, daalfry आणि तळण असा साग्रसंगीत मेनू तयार आहे. अगदी कमी वेळात पूर्वतयारीच्या आणि वेळेच्या नियोजनाच्या सगळ्या टिप्स मी तुम्ही ह्याच्यात सांगितलेल्या आहेत. अशी ही पाडवा स्पेशल थाळी आवर्जून करून बघा आणि मला तुमच्या अभिप्राय कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.